केनल असोसिएशनच्या वतीने पंढरपुरात डॉग शोचे आयोजन करण्यात आले होते. या डॉग शोमध्ये सोलापूर, सांगली, पुणे, कोल्हापूर यासह विविध जिल्ह्यातून शेकडो डॉग सहभागी झाले होते. यामध्ये Doberman, German Shepherd, Min Pin, Husky, Lhasa, Shih Tzu Rottweiler, Boxer, Great Dane या जातीच्या डॉगचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. खास करून गणी नावाचा मिनपिन जातीचा डॉग सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. हा डॉग शो पाहण्यासाठी पंढरपुरात डॉग प्रेमींनी मोठी गर्दी केली होती.
आज पंढरपूरमध्ये केनल असोसिएशन पंढरपूरच्या वतीने डॉग शो आयोजित केलेला आहे. हा डॉग शो पाचवा आहे आणि ह्या डॉग शोमध्ये शंभरपेक्षाही जास्त डॉगनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये Labrador, German Shepherd, Husky, Rottweiler, Great Dane आणि छोट्या जातीमध्ये पॉमेरियन, शिजू, स्पिट्स, लासा वगैरे डॉग्स आहेत. शिवाय इंडियन ब्रीडने यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये इंडियन ब्रीडमध्ये पश्मी आहे, साळुंकी आहे, परत मुधोळ हाऊंड आहे, असे सर्व प्रकारच्या जातीच्या डॉगने सहभाग घेतलेला आहे. आणि
किती बक्षीस असणार आहेत काय?
यामध्ये जवळपास बक्षिसं बरेचसे आहेत. यामध्ये एक अकरा ग्रुप राहतात. प्रत्येक ग्रुपमध्ये तीन तीन बक्षिसाच्या हिशोबाने एक जवळपास पस्तीस ते चाळीस बक्षिसं आहेत. आणि सर्वात मोठे जे बक्षीस आहे ते म्हणजे ट्रॉफी आहे. जे प्रत्येक ब्रीडमध्ये टॉप वन आहेत त्यांनासुद्धा ट्रॉफीच आहे. शिवाय छोट्या ट्रॉफी आणि इतर सहभाग नोंदवणाऱ्यांसाठी मेडलसुद्धा आहेत.